लाईव्ह चालू झालंय काय?
हा, लाईव्हच आहे ना? हो.
इथे मला चालू नाही झालं.
हां हां, ठीक.
ठीक आहे. नमस्कार, GK box क्रिकेटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जसं म्हणल्याप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात झाली, नवीन हंगामाची सुरुवात झाली आणि या हंगामामध्ये आता क्रिकेटची सुरुवात झाली. हेच आता सध्या आपण क्रिकेटची सुरुवात करत आहोत. कांजूर क्रिकेट क्लब KCC, Kanjur cricket club यांनी इकडे 2025 मध्ये मित्रा ग्रुप चषक आयोजित केला आहे. हा येत्या रविवारी 12 ऑक्टोबर रोजी हा करवण्यात आहे. सध्या तरी क्रिकेटच्या हंगामाची सुरुवात झाली, ही कांजूरपासून आपण सुरुवात करत आहोत. तर ती सुरुवात करण्यासाठी आपल्या आपल्या कांजूरमधील टोटल 8 संघांनी या हंगामामध्ये पहिल्या टुर्नामेंटमध्ये, कांजूरच्या पहिल्या टुर्नामेंटमध्ये भाग घेतला आहे. त्याच्यामध्ये पहिली टीम आहे RCC Ramnagar, दुसरी टीम आहे अनुप 11, तिसरी टीम आहे BJMM senior, चौथी टीम आहे जय 11, पाचवी टीम आहे V1, सहावी टीम आहे मल्हार 9, सातवी टीम आहे बालवीर आणि आठवी टीम आहे BJMM junior. अशा टोटल आपल्या कांजूरमधील नामवंत अशा 8 संघांनी या मित्रा ग्रुप चषकमध्ये आज सहभाग घेतलेला आहे. तर त्याच्याबद्दल मी खरंच त्यांचे धन्यवाद करतो. ही टुर्नामेंट कांजूरमधील पहिली टुर्नामेंट, नवीन हंगामामधली पहिली टुर्नामेंट. तर अशा आपल्या या 8 चिठ्ठ्या आहेत. या 8 चिठ्ठ्या आपल्या ज्या आत्ताप्रमाणे मी जसं बोललो की आपल्या कांजूरमधील 8 टीमची नावं आहेत. तसंच अजित राणे, मुकेश धोपावकर, निलेश परब, चेतन धोपावकर, अतुल गायकवाड, मयूर हे सर्व आपल्याबरोबर आहेत. काही कारणास्तव आपल्या टीम मधले कोणतेच मेंबर आपल्या इकडे उपस्थित नाही. आम्ही सगळ्यांना जसं ऑर्गनायझरनी सगळ्यांना सांगितलं होतं, इंटिमेशन दिलं होतं की आपण लॉट करणार आहोत, तर या इंटिमेशनच्या हिशोबाने कोणताही प्लेअर किंवा संघाचा कॅप्टन कोणी इथे आला नाही, त्यामुळे आपण आता लाईव्ह लॉट करत आहोत. तर लाईव्ह लॉटमध्ये आपण या 8 संघांच्या 8 चिठ्ठ्या टाकत आहोत. तर आता पहिल्या लॉटची पहिली टुर्नामेंट असणार आणि त्या 2 चिठ्ठ्या उचलणार. तर हंगामामधली पहिली मॅच असणार आहे बालवीर. पहिली टीम आहे बालवीर, बालवीर वर्सेस मल्हार 9. हंगामातली पहिली मॅच आहे बालवीर वर्सेस मल्हार 9. ही नोट करून घ्या, ही मॅच असणार आहे सकाळी 9 वाजता, 9 वाजता आपल्या महापौर क्रीडांगणावर. तर पहिली मॅच असणार बालवीर वर्सेस मल्हार 9. संतोष सर, दोन, हा,
हॅलो ना.
पहिली मॅच झालेली आहे, आता दुसरी मॅच. दुसऱ्या दोन टीम आहेत. पहिल्या हाफच्या दोन team V1 BGMM senior, V1 versus PGMM senior. तर अशा प्रकारे ह्या पहिल्या हाफच्या चार टीम झाल्या. त्या चार टीम मधील पहिली मॅच असणार मल्हार 9 वर्सेस बालवीर, ही सकाळी 9 वाजता चालू करण्यात येईल. आणि दुसरी मॅच असणार आपली BGMM senior versus V1. हा आपला झाला पहिला लॉट. पहिल्या लॉटच्या चार टीम. आपण आता सेकंड लॉटच्या चार टीम आहेत. सेकंड लॉटच्या चार टीम मधल्या पहिल्या दोन टीम आहेत BGMM versus Anup 11, BGMM versus Anup 11 हा सेकंड हाफ मधली पहिली मॅच आहे.
ज्युनियर ना?
हा BGMM junior. आणि या शेवटची मॅच असणार Anup 11, RCC Ramnagar versus J 11, RCC Ramnagar versus J 11. परत एकदा सांगतो, सेकंड हाफच्या चार team BGMM junior versus Anup 11, RCC Ramnagar versus J 11. अशा टोटल आपल्या 8 संघांनी सहभाग घेतला. त्या 8 संघांचे आपण लाईव्ह लॉट आज इथे केलेले आहेत. KCC संघाने म्हणजे कांजूर क्रिकेट क्लब या संघाने हंगामातली पहिली टुर्नामेंट जी कांजूरमध्ये ऑर्गनाईज केली आहे, त्या टुर्नामेंटला आपल्याला सगळ्या कांजूरवासियांना आणि जेवढे कांजूरचे क्रिकेट प्रेमी असतील त्यांना आपल्याला सक्सेसफुल करायची आहे. त्याच्यासाठी पहिली मॅच जी होणार आहे ती 9 वाजता. तर असे 9 वाजता तो टायमिंग ऑर्गनायझर तो ग्रुप बनवतील, त्यांच्या सर्व कॅप्टन्सला आणि त्यांच्या मेंबर्सला कळवण्यात येणार. पण जो टाइम देणार त्या टायमावर त्या टीमने यावं आणि ही आपली टुर्नामेंट योग्य त्या वेळेत संपवावी, हीच माझी सगळ्यांकडे विनंती. धन्यवाद.
नेक्स्ट वगैरे.
हे आहे ना, हा ठीक आहे.